आज जे रूट मार्च आज या ठिकाणी मां आज आम्ही सण उत्सवाने पूर्ण कल्याण दोन आणि सर्व ब्रिटेशनच्या माध्यमातून आज दुलघाटी चौक ते दूध बजा त्यानंतर लाल चौकी मार असा पूर्णपणे हा रूट मार्च काढण्यात आला होता या रूट मार्च मध्ये आमच्या कल्याण परिमंडळामध्ये सगळ्या पुलटेशन अधिकारी कर्मचारी सहभागी होते जवळजवळ एकशे वीस कर्मचारी अधिकारी या टोटल रूट मार्च सहभागी होते त्याचप्रमाणे मार् पोलिस टेशन लस असतील पिटर मोबाईल असतील त्यानंतर सीआरएम मोबाईल असतील आणि त्यानंतर वज्र व्हेकल आता सर्व याच्यामध्ये हा सद मार्च या ठिकाणी आता काढलेला होता आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्याबद्दलची तयारी पण पूर्ण वाढावी आता हा नृत मार्ग होता त्या माध्यमातून सर्व कल्याण डोंबरीकरांना माझं हे आव्हान राहील की अतिशय शांतते मार्गाने जे काही आगामी नाही ते साजरे करावेत पण त्या दरम्यानच्या त्या ठिकाणी भावना दुखून आहेत आणि कोणताही आक्षेपारी विधान की आक्षेपारी पोस्ट हे सोशल माध्यमावरती कुणीही प्रकाश करू नये दे असे सगळ्यांना त्या ठिकाणी आव्हान असेल आणि सर्वांना आगामी सण उत्सव जाणं सगळ्यांना शुभेच्छा